बाई, खूपच पाय दुखतात हो बाई.
काय झालं माया खेडगीले? हे दुखते माय, ते दुखते माय, नेहमीच चालू राहते माया खेडगीचं, काय व्हायचं?
ओ my, phone कोणाचा वाजून राहिला हो कवाचा? शिल्पा, शिल्पा वा.
काय?
अहो, जा ना, फोन वाजून राहिला ना.
मला नाही माहित, फोन घेईन, मी नाही जाणार. मी रिकामी आहे का इथं?
अहो, जा ना मा, कोणाचा
स्वयंपाक बनवत आहे मी.
अहो, जाय बाई हो, जाय हो, माय पाय लय दुखून राहिले बाई, मायकून उठणंही नाही होत.
नेहमीच घराणं आहे पायाचं. रिकामी आहे का मी इथं?
कोणाचा फोन होय रे बापा?
बुढीच्या नाही एवढं कटायला माणूस, माये हे दुखते, माये ते दुखते. काम करता करता मला फोन पाहाले पाठवते. चटकन उठा न फोन पाहाले जावले का? नेहमीच घराणं, नेहमी माये पाय दुखते, माये कंबर दुखते. दवाखान्यात जाऊन, सरकारी दवाखान्यात नेऊन टाकून देतो. नेहमीचं खटखट नकोच आता घरात कशीच. तयारी झाली का ग?
हो.
शाळेची तयारी झाली का?
हो. आई, आज डब्यावर काय नेऊ?
आता डब्यावर काय नेतं तू सांग. आपल्या घरामध्ये तेल नाही हाय, तुला बनवून द्यायला काही नाही हाय. काय बनवून देऊ मी तुला?
आजीला म्हणत होते.
तुझ्या आजीला काय नुसतं सोनं पाहिजे? गळ्यात शोधासाठी ते चांगलं सोनं ठेवून देते गळ्यात. आपल्याला देते का काही? आपल्याला तर असंच ठेवलं.
मग आज?
आज शाळेत जायचं, शाळेतली खिचडी तुम्ही बी खा आणि मला बी आणा. ठीक आहे? हे डबे घ्या आणि हे दप्तर आणि तिघे बहिणी हात धरून चालल्या जा, हा? डबल मला फक्त खिचडी आणजा माझ्यासाठी, तुम्ही खाऊन या पोट भरून. ठीक आहे, जा मग. बुढीनं सारा नाकात जीव आणला. बुढीला सोनं पाहिजे, सर्व पाहिजे. पण आता मी तरी काय करणार? तीन तीन मुली आहे माझ्या उरावर, त्यांना जा खायला काही नाही आहे, घरात काही नाही आहे. कसं होईन रे देवा माझं, किती नशीब फुटलं माझं. आता पोरी शाळेतून येन, भूक भूक करन. स्वयंपाक नाही झाला, बनवू तरी काय, नाही तरी काय, काही समजतच नाही आहे. आणि माया, हा, बोल नाही. हा, कशी आहे तू?
कशी आहे? चांगलीच असन.
हो का? ए खेडगे, मग गुपचाप मध्ये बस, मी माझ्या आई संग बोलत आहे. हा, बोल गाई. काही नाही, हे म्हातारी माझ्या घरची नाही का, नुसतं कटकट कटकट करत राहते. मी खूपच कटायले. आता मी काय करते, हिला दवाखान्यात नेऊन टाकून देते सरकारी. प्रायव्हेटमध्ये पैसे कुठचे लावू? तिनं काय कमावून ठेवलं? काहीच नाही आहे, पूर्ण हे झाली आहे ते. हा, हो हो ग, हो.
हो हो, सरकारी दवाखान्यामध्ये नेऊन टाकते. ठीक आहे. मी खूप कंटाळली हिला. हो हो हो. ठीक आहे आई, तुझी तब्येत ध्यानात ठेवजो.
तिच्या तब्येतीची काळजी आहे आणि माया तब्येतीची नाही. मी 10 दिवसापासून पायानं बोंबलून राहिली, मला एक गोळी नाही भेटून राहिली. आणि आपल्या मायची कशी काळजी करतो वा तू?
ती माझी माय आहे.
मी कोणा भूती?
सासू.
मग सासू असली तर काय तिले फेकून द्या लागते काय?
फेकून नाही, सासूचं कर्तव्य बी चांगलं पाहिजे नसते.
मग माये कर्तव्य कोणचं वाईट आहे हो बाई?
वाईट म्हणजे काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
तुले काय म्या ठेचून राहिली का रोज?
तर तुम्ही माझ्यासाठी काय केलंय?
काय करायला पाहिजे आता? गरिबीतून बाई दोन मजुरी, आणणं खाणं आणि लेकरं पोसणं, याच्यातून काय उरते बाई?
काय उरते मग?
काय कमावून
त्यासाठी ते म्हणणं आहे ना, जे करन ते खायन. मी तुमचं काही खाल्लं नाही, मी काही तुमचं करायला तयार नाही आहे. काय करावं आता, काही समजतच नाही. आता बुढी जवळ एवढं सोनं आहे, ते काढून घ्याव तर लोक म्हणन पाय बा, बुढीले मारलं आणि सोनं काढून घेतलं. करावं तरी कसं आता? तिच्या पदचं सोनं काढावं तरी कसं आपण? देवा, आता काहीतरी तूच प्लॅन दे मला. आता त्या बुढीच्या गळ्यातलं सोनं कसं काढायचं तर? काही ना काही तो विचार करावाच लागत. काही खाऊ घालून मारून टाकावं तर नाही, नाही, पाप होय नाही, एवढं पाप नाही करत बा मी. पण तिले मागाव तरी कसं? एखादा प्लॅन करा लागन तिला. मया धयानं विचार कटकट लावते मी, नाही का बाहेर जाते आणि बाहेर जाऊन तुला फोन करते. हो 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 हो, खूप कंटाळली मी हिला. हो, ठीक आहे मग आई, हा, मी बाहेर जाऊन फोन करते तुला. हो, ठीक आहे. अगं, मी काय म्हणलं, माझ्या सासूपाशी खूपच सोनं आहे, खूप सारं सोनं आहे, चांदी आहे, पण तिनं ठेवलं कुठं ते माहीत नाही मला. तर असं करते मी, तिच्याकडून प्रेमानं बोलून घेते, तिला प्रेमानं विचार. ठीक आहे, मग मी आता तशीच करते, हिच्याकडून चाबी विचारते आणि सोनं नाणं पाहते मी. पैसा पैसा खूप आहे हिच्याकडं. मी विचारते तिला कुठे आहे तर. हो, प्रेमाने विचारते नाही. हो हो.
काय बोलून राहिली हे माय संग, ऐकाच लागन आता.
हा, मी तेच म्हणत आहे मग. आता हिला गोड गोड बोलून, चांगलं प्रेमाने हे करून तिच्याकडून मी काढून घेते चाब्या किल्ल्या सगळं कपाटाच्या, सोनं चांदी आहे ते काढून घेते.
माय बाई.
ठीक आहे.
मले माराचा प्लॅन करते काय हे? बरं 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 बरं. अरे देवा रे.
बापरे.
अरे कृष्णा रे.
हिनं ऐकलं तर नाही गड्या काही.
आई.
काय म्हणतो बाई?
काय पाय वगैरे दुखत आहे का?
हो, देव दाबून.
हो का? हो का?
कशी बदलली वा आताच्या आता.
नाही, ते कसं आता तुमची लेस दया येत आहे ना, त्याच्याच्यानं म्हणलं जरासं समजूत करावं.
त्या पाय उचलत नाही बाई.
हो का?
हो ना.
हा धीरे धीरे.
आ.
दवाखान्यात चालता का?
हो, दवाखान्यात जायचं होतं बाई मले.
मग ते कपाटाच्या किल्ल्या द्या ना, मी पैसे काढून आणते.
कपाटाच्या किल्ल्यास तर हरवल्या माय.
बुढीले लबाड बोलत हाय. अहो, मी काय म्हणते, आता हे असं खोटं नाटं बोलून ना काय करता, तुमच्या बिमारीलेच पैसे लावतो ना मी.
हो ना बाई, दिसूनच नाही राहिल्या कपाटाच्या चाब्या.
संध्याकाळी झोपल्यावर हिच्या उशी पशी पालागन चाब्या, तव्वाच प्लॅन जमन. बरं, ते जाऊ द्या, तुमच्या सोनं नाणं जे आहे ते कुठं आहे मग?
माझ्या गळ्यात पोत आहे बाई, बांगड्या आहेत.
नाही, आणखी आणखी सोनं आहे ना?
बाकी काही नाही ठेवलं बुड्यानं.
नाही, असं कसं होऊ शकते, खूप आहे ना तुमच्याकडं.
नाही आहे बाई, काहीच नाही, एवढंच आहे. आणि ते मी घालतो अंगावर, कोण घेतलं नाही पाहिजे म्हणून, अडी अडचण ते कामा येईन म्हणून, आणि जवळच ठेवतो बाई.
असं होय का? नाही, तुझा संध्याकाळी गळा दाबला ना तर नावाची शिल्पी नाही म्हणलं मी. तुझं सोनंच काढून नेते आता, थांब तर खरं तू. बरं, ते जाऊ द्या आता. मी काय म्हणतो, आता हे सेवा मी केली केली ना, तर मग ह्या शेवाचं मला काही मेवा भेटू शकते का?
हम्म. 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 अव तोंड चोपडे, मला सगळं समजते. जाय उठ, स्वयंपाक कर, लेकरायले खाऊ घाल जराशी. माया संगत जाईन मायावालं.
असं थोडी आहे, एवढं मोठं सोनं थोडी घालू देऊन जाणार आहो मी.
मग माय माय जो करन त्याला दिन मी.
मग आता सेवा मी केली तुमची,
चुपू चुपू पाय दाबल्यानं शेवा म्हणतात काय?
मग काय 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 तुपाचं काय लोणीचं काय खाऊ घालू काय?
मग सुखा दुखाले अडी अडचणले प्रेमानं बोलणं. तू तर निरा वचका तोडल्यासारखी बोलत राहते माया संग.
आता ते बोलणंच माझ्या पायापासून आहे.
असं कसं मग? तुझे पहिले बोलणं सुधार, तुझे बोलणं चांगलं कर. तू मला वाटली चांगली तर मी त्या ताब्यात देईन, नाही तर मी तर कुठे दान देऊन टाकन.
तरी झोपली, प्लॅन बरोबर आहे. काढून घेऊ का? पहिले पैसे पाहा लागेल कुठं आहे तर. उशाची चाबी आहे का? कुठं ठेवली मग या बुडगीनं चाबी? चाबी नाही दिसू राहिली या बुडगीची. माय बुडगी मेली का काय गडे हे? एवढ्या धक्काही लावून राहिली तर उठून नाही राहिली.
अरे बापरे, चाकू घेऊन. अरे बापा, अरे बापा.
कल्ला करायचा नाही. पैसे कुठं ठेवले हिनं? हॅलो आई. अहो, म्या काय केलं बिचारे, त्या म्हातारीजवळ असा चाकूच नेला ग. ते अटॅक आला का काय ग बिचारे? मी आई चाकू गिकू मारला नाही ग मी तिला. माहीत नाही, ते नाही बोलत ना काही, ना हालत ना झुलत. पण आई, सोनं लई मोठं आहे तिच्याजवळ. काढून घेऊ का? हा, हा, हा. मग नंतर पोत्यामध्ये टाकून देऊ. अगं, मी एकटी कसं करणार एवढं? मी एकटी कशी तिला बोऱ्यात टाकणार आणि कुठं नेणार मी तिला? मी एक काम करते ना, हे सोनं काढून घेते आणि तिला एखाद्या बाजूला कोणत्यात टाकून ठेवून देते. चालेल ना? हा, हा, हा. हो, हो. ठीक आहे आई. बरं, सोनं काढून घेते मी, हा. हा. हो, तू माझ्या संग बोलत राह, हा. हा. हा आई, सोनं तर मिळालं. आता बांगड्या. हा, आता मी तिला ओढत नेते, हा, एका कोणत्यामध्ये दाबून देते. हा, ठीक आहे, तू नाही का नंतर कॉल कर मला. हो, हो, ठीक आहे, बाय. कोणी आहे का? आहे तर नाही. आता राह इथं पसरून. आता चालली मी गावाला. माझं काम झालं. झोप आता आणि हा तुझा चाकू तुझ्या जवळ. चालली मी.
माय, मी काहून अशी झोपली हो बाई?
शिल्पी चाकू घेऊन आली होती, तिले पाहून भेली वाटते मी. मग तेव्हापासून मी, किती वाजले हो बाई? अन कुठं गेली ती शिल्पी?
आवाज.
ओ my, oh my, तिनं माझ्या गळ्यातली पोतही काढली. लहान छत्री आहे. माय बाई, कुठं गेली रे बाबा हे? माय बांगडे गेल्या माया, माया कपाटाची चाबी. शिल्पी, अ शिल्पी, कुठं गेली हो बाई हे?
मी सर्व आणलं पण बॅग विसरली घरात.
का हो? आई, तू कुठं गेलती?
अगं, अगं, अगं.
तुला काय वाटलं, मी मेली?
अगं, तू माझा हात सोड आणि अगं, मी
आता पोलिसाले फोन करतो.
माझा हात सोड.
मी पोलिसाले फोन करतो आता, थांब. माया मोबाईल.
अरे, तुला मी आत्ताच सांगितलं ना की तुझ्या इस्टेटीसाठी मी काही पण करायला तयार आहे.
अरे बाप.
समजली काय?
वाचवा, वाचवा, वाचवा.
मी जर तुला काही करू शकते, काही पण हे करू शकते. चुप, कल्ला करायचा नाही, पोलिसाला फोन लावायचा नाही, गुपचाप बस. मी जे ऐकते ते सांग. मी तुझं चोरलेलं नाहीये हे, तुझ्या परस्ती, माझ्या परस्तीमुळे मी हे असं केलं आहे. ठीक आहे, आता गुपचापमध्ये इथंच पडली राहायचं, कोणाला सांगायचं नाही की माझी सुनीना चोरून नेलं.
हे जेवढं काय सोनं आहे ते तुझ्यासाठी आहे, तुझ्या लेकराच्यासाठी आहे हो माय. म्या जपून ठेवलं. मी काय संग नेऊन राहिली काय? ते बाई बॅग आण तिकडे, हे घेऊन घे बाई तू. तुले उधळायचं असेल तर उधळव आणि लेकरासाठी लावून ठेवायचं असेल तर लेकरासाठी लावून ठेव.
अरे, हे बुढी नक्कीच माझ्याच लेकराबद्दल बोलते. मला हिला माफ नाही, मलाच माफी मागावं लागेल हिला, कारण की ही जो काही करत आहे ते माझ्या लेकरासाठीच करत आहे ना. मी असं का करू शकते? मी असं का केलं हिच्या संग? आणि मी हिला माफी बी कशी मागू? नाही, नाही, मला ना माझी खूप गलती झाली आहे, मला हिला माफी मागावंच लागेल. कारण की आज ही जर मेली तर हे सर्व माझंच आहे, माझ्या लेकराचंच आहे. असं का करू शकते मी? का केलं मी असं? मी बुढीकडे जाते आणि तिला माफी मागते. मी तिच्या संग दोन गोष्टी प्रेमानं सांगून मी तिला म्हणू शकते की मला माफ करा बा म्हणून.
हे घे बाई, हे पण घे, मी वृद्धाश्रमात चालली.
नाही, नाही, नाही.
नाही.
I am so, आई, आई, माझी गोष्ट ऐका ना प्लीज, मला माफ करा ना, माझी गलती झाली, मी पुन्हा अशी कधीच करणार नाही. मला प्लीज तुम्ही माफ करा नाही. मला वाटतं की मी थोडीशी बहकली होती, कारण की माझ्या लेकराकडे मला पाहावं लागलं. मला वाटलं तुम्ही कोणाला तुम्ही दान करून देसाल म्हणून. नाही, प्लीज, प्लीज मम.
मी कोणाला कशाला दान करू हो बाई? हा, ते बोलायचं हे होय, लेकरासाठी, नातासाठी नाही आहे हे सोनं नाणं, तर कोणासाठी आहे? ते चाबी पण आहे तिथं, घेतलं का?
हे मला काहीच नको आई तुमचं. हे तुम्ही परत वापस घ्या.
अगं, हे पण तुझंच आहे
नाही, नाही आई, पण तुम्ही माझं घर सोडून जाऊ नका आई. आई प्लीज, मी तुमच्या पाया लागते आई. आई प्लीज, घर सोडून जाऊ नका. माझी खूप गलती झाली, मला माफ करा आई, मला माफ करा.
उठ, उठ. माफ केलं तुला, याच्या पुढे अशी गलती नाही करायची बाई.
कधीच करणार नाही.